चिनी बेदाण्यानं सध्या भारतीय द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांची झोप उडवली आहे. कमी दरात मिळणारा चिनी बेदाणा भारताची बाजारपेठ काबीज करतोय. त्यामुळे भारतातल्या विशेषतः महाराष्ट्रातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका बसतोय. पाहूयात.
भारतीय बेदाण्यांवर ड्रॅगनचा डोळा. चिनी बेदाण्यामुळे भारतीय बेदाण्यांचे दर घसरले. राज्यातल्या द्राक्ष उत्पादकांना कोट्यवधींचा फटका. चीनमुळे सध्या भारतातल्या विशेषतः महाराष्ट्रातल्या बेदाणा उत्पादकांची डोकेदुखी वाढली आहे. कारण चीनी बेदाणा भारतात आलाय आणि तोही चोरट्या मार्गानं. परिणामी कुठलंही शुल्क भरावं लागत नसल्यामुळे त्यांचे दर आपल्या बेदाण्यांच्या तुलनेमध्ये खूपच कमी आहेत. नेपाळ, भूतान, बांगलादेश या मार्गे भारतात येणारा हा बेदाणा निकृष्ट दर्जाचा तर आहेच, पण रासायनिक पदार्थांच्या वापरामुळे आरोग्याला हानिकारकच. पण कमी किमतीमध्ये मिळत असल्यामुळे ग्राहक खरेदी करतात. त्यामुळे आपला दर्जेदार बेदाणा भाव मिळत नसल्यामुळे खरेदी अभावी पडू नये. 250 ते 300 रुपये किलो दरानं चिनी बेदाण्याची विक्री सुरू आहे. त्यामुळे भारतीय बेदाण्याच्या दरात 70 ते 100 रुपयांपर्यंत घट झाली आहे.
द्राक्ष बागायतदारांना एक मुळात या वातावरणाचा फटका बसलेला आहे. त्यामुळं नेहमी जो 25 ते 27 हजार गाडी बेदाणा तयार होतो त्यापैकी 15 ते 16 हजारच गाडी तयार बेदाणा यावर्षी तयार झालेला आहे. त्यामुळं दर वाढलेले होते, त्या दरातून कुठंतरी शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला होता. परंतु जसा चायनाचा आणि बेदाणा या भारतामध्ये आयात होऊ लागला आणि चोरीच्या मार्गाने जास्तीत जास्त बेदाणा यायला लागलेला आहे. तो नेपाळ असेल, भूटान असेल किंवा बांगलादेश असेल, या देशातून इकडून बेदाणा चोरीच्या मार्गाने येत असल्यामुळं शासनाचं नुकसान त्यामध्ये व्हायला लागलेलं आहे. त्यामुळं विशेष लक्ष देणं शासनानं गरजेचं आहे.
शेतकऱ्याला जो आज 500 रुपये 600 रुपये किलोला भाव मिळणार होता तो चायनाचा बेदाणा मार्केटमध्ये आल्यामुळं सरसकट बेदाणा हा 400 रुपये म्हणजे जवळजवळ 100-150 रुपये किलो मागं शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागले. आणि दुसरी गोष्ट, हा चायनाचा बेदाणा आहे तो सगळा पूर्ण केमिकलयुक्त आहे, त्यामुळे तो खाणाऱ्यांना सुद्धा आरोग्यास हानिकारक आहे. त्यामुळे शासनानं तातडीनं ह्या शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष देऊन हे 2 नंबरनं होणारी बेदाण्याची आवक थांबवून महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावं.
अनेक घटक यामध्ये आमच्या ह्या द्राक्ष याच्यामध्ये काम करतात, बेदाण्यामध्ये काम करतात. कोल्ड स्टोरेज आहे, मार्केट यार्डमध्ये सगळे दुकान आहेत आडत्यांची किंवा खरेदीदारांची, ही सगळी अडचणीत आलेली आहेत. तिथं हा रोजगार देणारा हा उद्योग आहे. कमीत कमी 5 लाख लोकांना ह्या ह्या इंडस्ट्रीमधून हा रोजगार उपलब्ध होतोय, तो रोजगार सगळं संपण्याच्या मार्गावर आहे.
यंदा बेदाण्याचं उत्पादन कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना अधिकचा दर मिळत होता. मात्र गेल्या एक महिन्यापासून चिनी बेदाणामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसलाय. त्यामुळे त्यांच्या बाजूनं आता व्यापारीही मोर्चात सहभागी झाले.
माल ठेवलेला असतो शेतकऱ्यांनी कोल्ड स्टोरेजमध्ये की सीझनला त्याचा दर चांगला होता, त्याच्यानंतर माल वाढला, दर वाढला आणि ही जी आवक 2 नंबरमध्ये झाली ह्यामुळं खूप मोठा फटका बसला आहे. हा फक्त शासनानं थांबवला तर बेदाणा उत्पादकांना चांगले दर मिळतील.
त्यांच्या अडचणीत आम्ही सहभागी आहोत. शासनानं यासाठी आम्ही व्यापाऱ्यातर्फे एकच विनंती करतो की शासनानं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटनं ह्यातनं फक्त रेव्हेन्यू किती मिळतो याचा विचार न करता हा मिळणारा रेव्हेन्यू इथल्या द्राक्ष उत्पादकांना कसा सपोर्ट करेल, कशा पद्धतीनं त्यांना ह्या अडचणीत येणाऱ्या द्राक्ष बागायतदाराला सपोर्ट करेल, हे बघितलं पाहिजे. यासाठी आम्ही ह्या मोठ्या मोर्चाला आम्ही सहभागी आहोत.
चिनी ड्रॅगनच्या बेदाण्यानं आपल्या बेदाण्याचे भाव कोसळले. त्यामुळे आता द्राक्ष उत्पादक शेतकरी केंद्र सरकारकडे आशेनं पाहत आहेत. स्वदेशीचा नारा देणाऱ्या सरकारनं कठोर भूमिका घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. सरफराज सनदी, Zee 24 Taas, Sangli.